लोकार्पण झालं असं मी जाहीर करतो. आणि बाळासाहेबांना पुण्यतिथीच्या दिवशी विनम्र अभिवादन करतो, त्यांना वंदन करतो. आज इथं उपस्थित आपले मंत्री प्रताप सरनाईकजी, खासदार नरेश म्हस्के, आयुक्त राधामोहन विनोद शर्मा, पूर्वेश सरनाईक, विहंग सरनाईक, राजू भोईर, विक्रम प्रताप सिंग, सचिन मांजरेकर, पूजा आमगावकर, निशा नार्वेकर, रिया म्हात्रे, सर्व मान्यवर व्यासपीठावरील आणि ज्यांनी हे कलादालन आणि स्मारक बांधलं ते बांधकाम व्यवसाय कोण आहे तो रमेश दाबी, त्याचे सर्व सहकारी यांचं देखील अभिनंदन करतो. अतिशय उत्तम या ठिकाणी उत्कृष्ट असं काम त्यांनी केलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने आज पुण्यतिथीचं औचित्य साधून आज याचं लोकार्पण झालेलं आहे. खरं म्हणजे हे कलादालन पाहताना साक्षात शिवसेना प्रमुखच समोर असल्याचा भास झाला आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत, त्याचा उत्तम नमुना या ठिकाणी पाहायला मिळाला. दादरच्या चाळीचा देखावा देखील अतिशय हुबेहूब केला आहे आणि तिथं खरं म्हणजे खांडके बिल्डिंगमध्ये दादरच्या चाळीत गेल्यासारखा भास होतो. कलाकार चांगला आहे आणि म्हणून पूर्वेश आणि व्यंग तुमच्या फादरनी इथं खरंच सा-, साक्षात दादर उभा केला आहे, म्हणून विचारत होतो कुठं गेला तो. खरं म्हणजे तिथं, अ, बाळासाहेबांनी देखील, अ, प्रताप सरनाईक यांच्याबद्दल उल्लेख केलेला आहे. खरं म्हणजे प्रताप सरनाईक यांनी निवडणुकीत देखील या ठिकाणी चांगलं काम केलं, अनेक अनेक उल्लेखनीय कामगिरी करून दाखवली आहे. पण खरं म्हणजे हे कलादालन उभा करून त्यांनी मगाशी सांगितलं की आतापर्यंत जेवढे प्रकल्प आहेत या सगळ्यात उजवा प्रकल्प कुठला असेल, उत्तम प्रकल्प कुठला असेल तर हे कलादालन आहे.
आणि कलादालन उभारून सरनाईकांनी मोठा प्रताप केला आहे असं बाळासाहेब पण बोलले मगाशी. आणि मी मुख्यमंत्री असताना त्यांनी सांगितलं, म्हणजे मी जेव्हा तिकडे होतो गुवाहाटीला, त्याची आठवण त्यांनीच करून दिली. मला वाटतं सगळ्या आमदारांनी मध्ये प्रताप सरनाईक यांनीच माझ्याकडून जास्ती सह्या घेतल्या. आणि आता तेव्हा कसं आहे, मी सही करणारच ना, करायलाच पाहिजे. त्यामुळे पण मला त्याचा अभिमान आहे की आज त्या सहीचा उपयोग करून इथे बाळासाहेबांचं जिवंत स्मारक या ठिकाणी उभं केलं, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. मी मुख्यमंत्री असताना इकडे आलो होतो डीप क्लीन ड्राईव्हसाठी, तेव्हा देखील इथं पाहणी करायला या कलादालनाची मी आलो होतो. आणि तेव्हाच मला त्याचा भास झाला की एक चांगलं कलादालन या ठिकाणी होत आहे आणि हे कलादालन प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून झालेलं आहे. आणि या शहरात मी जसं डीप क्लीन ड्राईव्ह केलं तसं प्रताप सरनाईक यांनी देखील या ठिकाणी डेव्हलपमेंटचा, विकासाचा ड्राईव्ह मोठ्या प्रमाणावर घेतला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि आता ज्यांच्यावर केसेस झाल्या त्यांचं मी स्वागत केलेलं आहे. मी मगाशी म्हणालो की आंदोलनाच्या केसेस ज्या आहेत या आंदोलनाच्या केसेस शिवसैनिकाच्यावर असतील नसतील ना तर कोणावर असतील, कारण शिवसैनिक मुळात अन्यायाविरुद्ध झगडणार आहे. बाळासाहेबांनी मगाशी म्हटलं जिथं अन्याय झाला कोणी अंगावर आलं की आम्ही शिंगावर घेतो, आणि त्यामुळे केसेस ज्यांनी घेतल्या त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि म्हणून खरं म्हणजे आज बाळासाहेबांचा स्मृतिदिन आहे, पण बरेच लोक त्यांचा विचार तर आम्ही घेऊन पुढे चाललोय, बाळासाहेबांचा विचार घेऊन आपण पुढे जातोय आणि म्हणूनच या महाराष्ट्राने आपल्याला स्वीकारलं. महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आपण स्थापन केलं आणि अडीच वर्ष जे मुख्यमंत्री असताना आपण काम केलं त्याचा उल्लेख मी स्वतः करू इच्छित नाही, परंतु एवढे मोठे निर्णय आपण घेतले, लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या. आज मीरा भाईंदरमध्ये देखील अनेक विकास प्रकल्प आपण आणले. या ठिकाणी क्लस्टर योजना असेल, त्याचबरोबर वर्सोवा बांद्रा वर्सोवा, वर्सोवा ते भाईंदर, भाईंदर ते विरार, विरार ते डहाणू हा सगळ्यात मोठा सी लिंक आपण करतोय आणि अशा प्रकारचे अनेक प्रकल्प आज या ठिकाणी होत आहेत.
प्रकल्पांविषयी बोलायला गेलो तर खूप वेळ कमी पडेल आणि म्हणून आज या महाराष्ट्रामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये जे विकासाचे प्रकल्प आपण पुढे नेले आणि ज्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या त्याच्या सगळ्यात महत्त्वाची योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, तेव्हाही विरोध केला लोकांनी, कोर्टात गेले, इकडे गेले, त्याच्यामध्ये बाधा आणण्याचा प्रयत्न केला, थांबवण्याचा प्रयत्न केला, खोट खोडा घालण्याचा प्रयत्न केला, परंतु एकनाथ शिंदेने एकदा शब्द दिला की माघार नाही. बाळासाहेब देखील म्हणायचे, शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिल्यानंतर पुन्हा माघार नाही.